मित्रांनो, दगाबाज अमेरिका, अमेरिका हा दगाबाज आहे आणि हे तुम्हाला दिसून आलंच असेल. मग तिथे जाऊन ते षडयंत्र रचलं होतं त्याने, त्या आसिफ मुनीरला बोलवून आणि त्यानंतर फोन करून नरेंद्र मोदीजींना बोलवलं. जे जगभर नरेंद्र मोदीजी फिरले ना, त्याच्या मागचा उद्देश हाच होता. त्यांना माहिती आहे अमेरिका कशी आहे, रशिया कशी आहे, चीन कसं आहे, या जगातील प्रत्येक देश कसा आहे. प्रत्येक देश स्वतःचा स्वार्थ साधणारच वेळोवेळी वेळोवेळी आणि परिस्थितीनुसार. आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. अमेरिकेने मुनीरला का बोलवलं? ब्रह्मोस ब्रह्मोस. असो मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपल्याला काय वाटते आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुम्हाला काय वाटते हे आवर्जून लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, दगाबाज अमेरिका, अमेरिका हा दगाबाज आहे आणि हे तुम्हाला दिसून आलंच असेल. आता जे युद्ध सुरू आहे आणि ह्यापूर्वी झालेले युद्ध, या सर्व गोष्टीचा जर तुम्ही अभ्यास केला, भूतकाळात गेलात आणि वर्तमान काळातले युद्ध तुम्ही बघितलात तर तुमच्या लक्षात येईल. आता जे युद्ध सुरू आहे इराण आणि इस्रायल, या युद्धाच्या मार माध्यमातून तुमच्या लक्षात येईल अमेरिका कसा दगाबाज आहे, अमेरिका कसा दुतोंडी आहे. मित्रांनो, हे समजून घेणं गरजेचं आहे. मुळात पाकिस्तानची जी निर्मिती झाली आहे ना मित्रांनो, हा देश म्हणून झालेली नाही आहे, एक षडयंत्र आहे. या षडयंत्रावरती सुद्धा मी चर्चा करणार आहे. पाकिस्तानची निर्मिती एक षडयंत्र आहे, हा एक देश नाही आहे, एक षडयंत्र आहे. त्याच्यावरती आपण सविस्तर चर्चा करू. पण आज जो विषय मी घेऊन आलो आहे तो तुमच्यासमोर मांडतोय. अमेरिका हा काय आहे? घातक, पाठीत खंजीर खुपसणारा.
दुतोंडी आहे, विश्वासघातकी आहे. आता हे कसं काय? आता इस्रायलला सपोर्ट करणारा हा अमेरिका. आता हा जो अमेरिका आहे ना, हा ज्या ज्या देशाला सपोर्ट करतो, जे त्यांचे मित्र देश आहेत, तो सपोर्ट एवढ्यासाठी करतो, साथ एवढ्यासाठी देतो की आपले फायदे काय, आपले हित काय, ते हित साध्य करण्यासाठी, आपलं मतलब साधण्या साधण्यासाठी. मित्रांनो, जे नुकतं युद्ध सुरू आहे ना इस्रायलमधलं आणि इराणमधील, आता बघा डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळी कॅनडामधून गेलेत अमेरिकेला, मोठं काहीतरी करायचं आहे, मोठं काहीतरी करायचं आहे, मोठं करण्यासाठी गेले नव्हते ते. हिंदू आपल्या नरेंद्र मोदीजींना तोंड घशी पाडायला गेले होते, पण समोरासमोर तोंड द्यायची त्यांची ताकद नव्हती, नजरेला नजर भिडवायची ताकद नव्हती. मग तिथे जाऊन ते षडयंत्र रचलं होतं त्याने, त्या आसिफ मुनीरला बोलवून आणि त्यानंतर फोन करून नरेंद्र मोदीजींना बोलवलं. आणि नरेंद्र मोदीजी जर लगबगीने गेले असते, जर पूर्वीचे या भारत या देशातील पूर्वीचे जर कुठले पंतप्रधान असते तर ते लगबगीने गेले असते. कारण या जगावरती राज्य करणारा अमेरिकेने बोलवलं आहे म्हणून ते धावत पळत गेले असते. पण नरेंद्र मोदीजी अमेरिकेला समजून आहेत, ओळखून आहेत, कारण ते भार भारतवर्षातील एक नेते आहेत. त्यांना भारत संस्कृती माहिती आहे, संस्कार माहिती आहे, त्यांना श्रीकृष्ण माहिती आहे, श्रीकृष्णाची नीती माहिती आहे, चाणक्य नीती माहिती आहे, त्यांना विदुराची नीती माहिती आहे. म्हणजे चाणक्य नीती, कृष्ण नीती आणि विदुर नीती ही त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते सावध झाले आणि त्यांनी सांगितलं, बाबा आम्ही काय येत नाही, माझी कामं पडलेली आहेत, आणि ते भारतात आले. असो मित्रांनो, महत्त्वाचा विषय काय आहे तर अमेरिका हा आपल्या मतलबासाठी आहे. त्यांनी आता काय सांगितलं की आठवडा द्या, याच्यावरती निर्णय गेला. कोणाला सांगितलं? इस्रायलला. आता इस्रायलची अवस्था अशी झालेली आहे ना उगल सकताय ना निगल सकताय. हे युद्ध त्यांना रोखणं गरजेचं आहे, पण ते ते रोखू शकणार नाही. जोपर्यंत इराण शरणागती पत्करत नाही तोपर्यंत ते रोखू शकणार नाही. आणि जर इराणने नको ती अस्त्र ज्याच्यावरती बँड आहे, ज्याच्यावरती हे केलेलं आहे, प्रतिबंध लावलेले आहेत, असे अस्त्र जर वापरलीत इस्रायलवरती तर इस्रायल नष्ट होईल, इस्रायल समूळ नष्ट होईल. आणि आता त्याचमुळे नेत्यान्यायूंनी ठरवलं आहे की अमेरिका सोबत असली तरी किंवा नसली तरी आम्हाला इराणशी युद्ध जिंक जिंकणं गरजेचं आहे, यु इराणला संपवणं गरजेचं आहे. इराणला संपवणं गरजेचं आहे म्हणजे तेथील जनतेला नव्हे, मित्रांनो, तीच परिस्थिती फिलिस्तीनमध्ये झाली होती. शेवटी इस्रायलने निर्णय घेतला की नाही, बस झालं, कित्येक वर्षे आपण हे झेलतोय फिलिस्तीन आणि इस्रायल, आणि तिथे अतिरेकी तयार होत आहेत, हमास होत आहेत, हिजबुल्ला होत आहेत. मग म्हणून त्यांनी आपल्या देशाला वाचवण्यासाठी, आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी, आपल्या नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी शेवटी त्या फिलिस्तीनचं गाझापट्टी करून टाकलेली आहे. त्या गाझापट्टीचं अगदी नेस्तानाबूत करून टाकलेली आहे. कारण तेथील जनतेने सुद्धा साथ दिली नाही. तेथील जनतेने जर साथ दिली असती तर तिथे जी अधो जी अतोनात हानी झाली ना, ती हानी झाली नसती. पण शेवटी काय, इस्लाम इस्लामच्या नावाखाली काय करणं, इस्लामिकरण करणं हा त्यांचा उद्देश आहे. असो मित्रांनो, तर आता तो प्रश्न निर्माण झाला आहे इस्रायलमध्ये की आता काय करायचं, काय करायचं, खोमेनीला संपवायचं का? अमेरिका म्हणते खोमेनीला मारू नका, म्हणजे जे राष्ट्राध्यक्ष आहे इराणचे त्यांना मारायचं नाही म्हणून. जर त्यांना मारलं नाही, आता अनेक तिथल्या सैन्य अधिकाऱ्यांना मारलेलं आहे, तिथल्या वैज्ञानिकांची हत्या केलेली आहे, पण आता राहिलेली व्यक्ती म्हणजे खोमेनी, त्याचा राष्ट्राध्यक्ष, जो ऑर्डर देतोय, जो नियंत्रण करतोय या इराणला, त्याला संपवणं गरजेचं आहे, असं आता एक धारणा झालेली आहे. मित्रांनो, हे समजणं गरजेचं आहे आणि ती वेळ आलेली आहे. म्हणून आता नेत्यान्याहूंनी काय म्हणाले आहेत की आता अमेरिका बरोबर असली किंवा नसली, साथ देव किंवा न देव, आपल्याला हे युद्ध जिंकणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्याचमुळे भारताने जे जगभर नरेंद्र मोदीजी फिरले ना, त्याच्या मागचा उद्देश हाच होता. त्यांना माहिती आहे अमेरिका कशी आहे, रशिया कशी आहे, चीन कसं आहे, या जगातील प्रत्येक देश कसा आहे. प्रत्येक देश स्वतःचा स्वार्थ साधणारच वेळोवेळी वेळोवेळी आणि परिस्थितीनुसार. आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. अमेरिकेने मुनीरला का बोलवलं हा त्यांचा निर्णय आहे. त्यांना काय फायदे उचलायचे आहेत, काय स्वार्थ साधायचा हा त्यांचा प्रश्न आहे. भारताने कसा निर्णय घ्यायचा, भारताने कसं वागायचं हा भारताचा प्रश्न आहे. म्हणून नरेंद्र मोदीजी जे पावलं उचलत आहेत ते विचारपूर्वक उचलत आहेत. त्यांनी सर्वांना हे केले, मिठी मारलेली आहे, सर्व राज राष्ट्राध्यक्षांना, पंतप्रधानांना मिठ्या मारलेल्या आहे, एवढ्यासाठीच की आम्ही वसुधैवम कुटुंबकम मानतो, तर आपण सर्व एक आहोत, या वसुंधरेचे आपण लेकरं आहोत आणि ह्या वसुंधरेवरती रा-, वावरणारा प्रत्येक जीव हा आपला सदस्य आहे. पण आता समजू शकत नसेल अमेरिकेसारखे, पाकिस्तानासारखे, त्यांना काय सांगणार, त्यांच्याशी काय बोलणार, त्यांना काय समजवणार. झोपी गेल्याला उठ-, उठवू शकतो, पण ज्यांनी ढोंग केला त्याला उठवू शकत नाही. मित्रांनो लक्षात आलं का? दुटप्पीपणा, आत्मघात करणं हे त्या पाकिस्तानाला सुद्धा माहिती आहे, हे चीनला सुद्धा माहिती आहे आणि हे अमेरिकेला सुद्धा माहिती आहे. हे असे देश आहेत. पाकिस्तान सुद्धा इस्लामिक देशांचा नाही आहे, मुसलमानांचा नाही आहे, तो फक्त म्हणतो इस्लामिक इस्लामिक. म्हणून मी म्हणालो पाकिस्तानवरती मी व्हिडिओ बनवणार आहे, एक षडयंत्र आहे म्हणून. पण तुर्तास अमेरिका मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. त्यामुळे आसिफ मुनीरला बोलावून देत किंवा आणखीन कोणाला मोल-, बोलावून देत, हा त्यांचा प्रश्न आहे, हा त्यांच्या फायद्याचा, त्यांच्या मतलबाचा प्रश्न आहे. आपण त्याला रोखू शकत नाही. पण आपले विचार, आपले आचार, आपली संस्कृती आपण सांभाळू शकतो. त्यासाठी आपल्या देशातील जनतेने ते समजून घेणं गरजेचं आहे आणि आपल्या सरकारच्या, आपल्या सेनेच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. लक्षात आलं का मित्रांनो? याच्यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवेन, पण थोडक्यात मी माहिती दिलेली आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. काय वाटते अमेरिकेबद्दल, तुमच्या मनात काय आहे? अमेरिकेची निर्मिती कशी झाली आहे आणि त्यानंतर जे काय विश्वयुद्ध लढलं गेलं त्यामध्ये अमेरिका कशी वागली हेही जगासमोर आहे. त्यामुळे आता जे घडते त्याच्यामध्ये अमेरिका आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष काय निर्णय घेत आहेत, काय स्वार्थ साधतायत, काय वैयक्तिक स्वार्थ साधतायत आणि काय अमेरिकेचा स्वार्थ साधतायत हे जगासमोर आहे. मित्रांनो लक्षात आलं का? ज्या वेळेला पहिल्या टर्ममध्ये हेच ट्रम्प काय म्हणत होते, पाकिस्तानमध्ये अतिरेकी जन्माला येत आहेत, पा-, पाकिस्तान अतिरेकी निर्मिती करतोय आणि अशा आम्ही पाकिस्तानाला आम्ही मदत करून चूक केलेली आहे. आणि आता काय करतायत, अशाच पाकिस्तानाला ते आता मदत करतायत. म्हणजे बघा, दुटप्पीपणा, दुतोंडीपणा समजून घेणं गरजेचं आहे. कोणी कोणाचा नसतो. म्हणून जे मोदींनी आत्मनिर्भर भारत, आत्मनिर्भर भारत जे काय अभियान राबवलं ना, त्याच्या मागचा उद्देश हाच आहे. म्हणून पाकिस्तानाच्या विरोधात जे काय आता ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं त्याच्यामध्ये दिसून आलं भारतीय बनावटीचे शस्त्र अस्त्र आपल्याला कामाला आले, त्याचा प्रभाव जगाने बघितलेला आहे. ब्रह्मोस ब्रह्मोस. असो मित्रांनो, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आपल्याला काय वाटते?
आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तुम्हाला काय वाटते हे आवर्जून लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.